आणि अगदी मसालेदार झाले आहेत बघा. सर्व चण्यांना असा हा मसाला चांगला असा कोट झालाय. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला चटपटीचा चाटचा पदार्थ करून दाखवणार आहे, चना चाट. म्हणजे संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी म्हणा किंवा नाश्त्यासाठी, सकाळच्या नाश्त्यासाठी म्हणा, अगदी झटपट असा हा चाटची रेसिपी आहे, पण चटपटीत आहे हा आणि तितकीच पौष्टिक आहे. बाहेर मार्केटमध्ये मिळतो बघा, पण त्याला कसं तेवढा त्या चण्यांना किंवा हरभऱ्यांना असा मसाला तितकासा लागला नसतो, तेवढा तो फ्लेवर मसाल्यांचा त्या चण्यांमध्ये उतरलेला नसतो. पण आज मी तुम्हाला घरच्या घरी एकदम भारी असं ही चाटची रेसिपी बनवून दाखवणार आहे. अगदी चविष्ट, तितकीच चटपटीत, अगदी कोणीही बनवू शकेल इतकी सोपी अशी रेसिपी आहे. घरच्या घरी घरगुती साहित्यात अगदी चटपटीत मसालेदार मार्केटपेक्षा भारी चना चाट बनवायला आपण सुरुवात करूया. चाट बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथे सगळ्यात पहिल्यांदा मी हरभरे घेतले आहेत आणि हरभरे एक 7 ते 8 तास चांगले असे भिजवून घेतलेले आहेत. म्हणजे आपण रात्री भिजत घालायचे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी किंवा तुम्हाला संध्याकाळसाठी करायचे असतील तर सकाळी भिजत घालायचे आणि संध्याकाळी चाट बनवायचं. पण छान असे 7 ते 8 तास आपण असे भिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, इथे मी असे हरभरे घेतले आहेत. हरभऱ्यांच्या वरती मी असं पाणी ओतलंय आणि 7 ते 8 तास इथे मी असे हरभरे मस्त असे भिजवून घेतलेले आहेत. आज मी तुम्हाला हे चण्यापासून म्हणजे हरभऱ्यापासून चाट बनवून दाखवते आहे. तुम्ही छोले वापरला तरीही चालेल तुमच्या आवडीनुसार, पण हे चण्याचं चाट ना खायला अगदी मस्त लागतं. त्यासाठी इथे मसाले बघा, हळद, मिरची पावडर, गरम मसाला, जिऱ्याची पावडर, चाट मसाला, फोडणीसाठी आलं घेतलं एकदम बारीक चिरून, जिरं, हिंग. त्यानंतर भाज्यांमध्ये बघा बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेले टोमॅटो आणि काकडी देखील बारीक चिरून घेतलेली आहे. मिरची आणि कोथिंबीर एकदम अशी बारीक चिरून घेतलेली आहे आणि लिंबाची एक फोड, चवीपुरता आपल्याला मीठ लागणार आहे आणि तेल, एवढंच साहित्य. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला हरभरे शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी एक कुकर घेतलाय, कुकरमध्ये हरभरे घेऊया. हरभरे शिजवण्यासाठी आपण ह्याच्यात पाणी ओतूया आणि पाणी पण हा आपल्याला जास्त ओतायचं नाही, असं हरभऱ्याबरोबरच हे बघा असं एवढंच आपल्याला पाणी ओतायचंय, जास्त पाणी ओतायचं नाही हा. जास्त पाण्यात आपल्याला हरभरे शिजवायचे नाहीत, जेवढ्याच तेवढं हरभऱ्यांच्या वरती थोडंसं असं पाणी ठेवायचं आणि आपल्याला हे हरभरे शिजवून घ्यायचे. तुम्ही जास्त पाण्याचं हरभरे शिजवलात ना की पाणी नंतर ना ते वाया जातं हा, त्याचा उपयोग पण करता येतो, तुम्ही आमटीमध्ये ते पाणी वापरू शकता हा, पण जास्त पाणी ओतायचं नाही, जेवढ्याच तेवढं असं पाणी ओतायचं हरभऱ्यांच्या वरती. कुकरचं झाकण लावलंय आणि आता आपल्याला गॅस फास्ट करून या हरभऱ्यांना एक 4 ते 5 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. चौथी शिट्टी आपण काढायची, कुकर खोलायचा, बघायचं हरभरे शिजले आहेत काय, शिजले नसतील तर एखादी शिट्टी आणखीन काढायची, पण गॅस फास्ट करून आपण ह्याला 4 ते 5 शिट्ट्या काढून घेऊया.
हे बघा, इथे चणे मस्त असे मी शिजवून घेतलेले आहेत. सर्व चणे बघा शिजले आहेत पण हा, आणि असे अख्खे पण राहिले आहेत, असे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. हे बघा, अगदी मस्त सॉफ्ट शिजले आहेत. असे थोडे कडक किंवा असे कच्चे ठेवायचे नाहीत, असे सॉफ्ट मस्त शिजवून घ्यायचे. हे बघा, जेवढ्याच तेवढं मी पाण्यात ते चणे शिजवून घेतलेले आहे, जास्त पाणी नाही राहिलंय बघा. म्हणजे ह्या पाण्यात ना आपल्याला सर्व मसाले मिक्स करायचे, एकत्र करायचे आहेत, म्हणून थोड्या पाण्यात शिजवून घ्यायचे. म्हणजे चण्याचं पाणी ना वाया जात नाही हा, कारण ह्या सगळ्या चण्याची चव आहे ना या पाण्यात उतरलेली असते हा, म्हणून थोडंच पाणी वापरायचं. मग हे आपल्याला थोडंच पाणी नंतर चाटमध्ये वापरता येतं. आता आपण चाटसाठी लागणारा हा मसाला तयार करून घेऊया. एक बाउल घेतलाय, त्यामध्ये घेऊया मिरची पावडर, हळद, जिरे पावडर आणि गरम मसाला. आणि या मसाल्यांमध्ये आपण जे चणे शिजवलेलं पाणी होतं ना ते ओतूया थोडं. सर्व मसाले ह्या पाण्यात चांगले असे आपण मिक्स करून घ्यायचे आहेत. असे केल्याने ना, असे आपण पाण्यात मिक्स केल्याने मसाले तेलात टाकल्यावर करपत पण नाही, म्हणून आपण असे पाण्यात मिक्स करून घ्यायचे. आणि असे तुम्ही पाण्यात हे मिक्स केलात ना मसाले, तर सर्व हा मसाला आहे ना तो चण्यांना अगदी मस्त लागतो. असे चणे मसालेदार दिसतात आणि चटपटीत होतात, म्हणून असे पाण्यात मिक्स करून घ्यायचे आणि मग फोडणी द्यायची. 2 चमचे असं मी तेल ओतलंय. तेल तापलं की ह्यात टाकूया जिरं. जिरं मस्त असं फुललं की ह्यात बारीक चिरलेलं आलं. आलं थोडं असं टाकायचंच हा, चव अगदी मस्त लागते. गॅस पूर्ण आपल्याला कमीच करायचा आहे. आणि ह्यात टाकूया थोडंसं हिंग, कारण पचायला सोपं जाईल, हलकं जाईल. त्यानंतर आपल्याला ह्याच्यात आपण जे पाण्यात मिक्स केलेले मसाले आहेत ना ते टाकायचे आहेत. आणि आता आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती हे सर्व मसाले ना तेल सुटेपर्यंत असे फ्राय करून घ्यायचे आहेत. मसाल्यांना बघा मस्त असं तेल सुटलंय. आणि ह्यात आपण आता शिजवलेले ते चणे टाकूया. जेवढं उरलेलं पाणी आहे ना तेवढं सगळं पाणी आपल्याला ह्याच्यात टाकायचं, शिल्लक नाही ठेवायचं, म्हणजे ते पाणी अजिबात वाया जात नाही. आणि आता आपण गॅस फास्ट करायचा आहे आणि सर्व हे पाणी आटेपर्यंत आपल्याला हे चणे जरा असे परतवत राहायचे आहेत. मस्त असे चणे ना सुके सुके व्हायला पाहिजे. ही स्टेप तुम्ही कराच हा. तुम्ही म्हणाल पाणी आहे, आपण हे पाणी काढून टाकूया आणि फक्त चणेच घेऊया, तर असं नका करू, हे पाणी वापरा, चव आणखीन वाढते या चाटची, म्हणून ही स्टेप तुम्ही कराच.
सर्व चण्यांमधलं पाणी मी आटवून घेतलंय बघा आणि अगदी मसालेदार झाले आहेत बघा. सर्व चण्यांना असा हा मसाला चांगला असा कोट झालाय. आता हे चणे तयार आहेत. आता आपण एका बाउलमध्ये काढून हे थंड करून घेऊया. गॅस बंद करते. चणे इथे मी थंड करून घेतलेले आहेत आणि पाहिजे तुम्ही ना हे चाट असंच खाऊ शकता. ह्याच्यात कांदा टोमॅटो नाही टाकलं तरीही चालेल तुमच्या आवडीनुसार. फक्त वरतून थोडं लिंबू पिळायचं आणि मीठ टाकायचं आणि खायला घ्यायचं तरीही चालेल. आणि टोमॅटो पण बघा एकदम असं बारीक चिरायचं नाही, थोडासा जाड ठेवायचा म्हणजे खायला खूप छान लागतो. आणि तसंच आपल्याला हा कांदा पण एकदम बारीक नाही चिरायचा, जर असा आहे बघा एवढा असा चिरून घ्यायचा. त्यानंतर काकडी, कोथिंबीर, मिरची, वरतून चवीपुरता मीठ आणि चाट मसाला. चाट मसाला आपल्याला आत्ता टाकायचा आहे, फोडणीत नाही टाकायचा, असं वरतून टाकायचं, मस्त चव लागते. तुमच्याकडे समजा चाट मसाला नसेल तर आमसूल पावडर असेल ना ती टाकलात तरीही चालेल. आणि वरतून आपण लिंबू पिळूया आणि सर्व साहित्य आपण एकजीव करून घेऊया. सर्व कांद्याला, काकडीला, टोमॅटोला असा सगळा मसाला लावून घ्यायचा. अगदी मसालेदार चटपटीत दिसलं पाहिजे. चटपटीत, मसालेदार आणि रुचकर चविष्ट हे चना चाट खाण्यासाठी तयार आहे. आणि जेव्हा आपण हे खायला घेऊ, प्लेटमध्ये घेऊ, तेव्हा वरतून आपल्याला अशी शेव टाकायची, म्हणजे दिसायला पण अगदी सुंदर दिसतं आणि चवीत पण थोडी वाढ होते आणि चव पण मस्त लागते. म्हणून अशी बारीक शेव टाकायची, पण जेव्हा आपण खायला घेऊ तेव्हा टाकायची, आत्ता नाही टाकायची. आणि सगळं मिक्स केल्यावरती शेव नरम पडते. कशी वाटली तुम्हाला आजची झटपट होणारी चाटची रेसिपी? तुम्ही नक्की घरी बनवून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली ते. आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you. या खायला.